नाद करती दुनिया सारी, अवनीवाल्याची कुट्टी लयच भारी. हे बघा काय आता इथं आपण आणलेले आहे या कमटे आहे. आपण कंपनीमध्ये आपली भाग्यवान कुट्टी मशीन, जिला की आपण अवनीवाल्याचा हत्ती म्हटलो होतो, असं म्हणून व्हिडिओ बनवला होता आणि ती कुट्टी चालली आपली. आता हे जे लाकडाच्या भांडे आहे, लाकडाचे भांडे कट करण्यासाठी आता कंपनीमध्ये आपण मशीन दिलेली आहे. 5 HPचं हे मशीन आहे. त्याच्यानंतर याच्यावरती 5 HPची थ्री फेज मोटर आहे, 100% कॉपर वाइंडिंगची मशीन दिलेली आहे फक्त आणि फक्त 43,000 रुपयामध्ये. आता आपण कुट्टी करणार कशाची आहे? हे सगळं ज्या कमट्या आहे, हे पतल्या साईज मध्ये कमटी आहे आणि याच्या सोबतच याच्यामध्ये लाकडाच्या काही काड्या पण आहे. बघा तुम्ही, या अशा निब्बर काड्या पण आहे काही. याच्यासाठी आपण कुट्टी मशीन दिलेली आहे. एकदम चांगल्या प्रकारे आम्ही कुट्टी सुद्धा करून बघितलेली आहे. पण आपलं एक अवनीवाले जे खासियत आहे, आपण डेमो देतो कोणत्याही गोष्टीचा. हे बघा, खोटं खोटं बोलायचं नाही आणि खोटं बोलून माल विकायचा नाही. हे बघितलं का तुम्ही? आता कुट्टी आपण करणार आहे, डेमो करणार आहे. मशीन खरेदी करण्यासाठी आपल्या AVNI AGRO INDUSTRIES मध्ये यावं लागतं. तर हा मुख्य शाखा आहे जालना, मुख्य शाखा आहे बीड रोड, चिते पिंपळगाव येथे आणि शाखा क्रमांक 2 आहे ही आपली बदनापूर तालुक्यामध्ये, बदनापूरच्या तहसील जवळ. लवकरात लवकर यायचंय, भाग्यवानचा हत्ती खरेदी करायचा आहे. आता लाकडाचा व्हिडिओ दाखवतोय म्हणजे लाकूडच कुट्टी करीन असं नाहीये. सर्व प्रकारच्या चाऱ्या कुट्टीसाठी आपण या कुट्टी मशीनचा वापर करू शकतो. लाकडाचा व्हिडिओ आपण देतोय म्हणजे ही मशीन चांगली आहे आणि चांगलीच राहणार आहे. तर लवकरात लवकर यायचंय. चला मग आता डेमो बघूया एकदा, मग बाकीची माहिती नंतर देतो तुम्हाला. करा चालू बाया. चालू. वा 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 वा. नाद करा पण आमचा कुठं. तुम्ही बघत आहात आता हे जे कमटे आहे, या कमट्याची याच्यामध्ये कुट्टी चालू आहे. एकदम चांगल्या प्रकारे मशीन चालू आहे. मशीन आहे फक्त आणि फक्त 43,000 रुपयामध्ये. आणि ही जी मशीन आहे एकदम भाग्यवान कंपनीची आहे आपल्या अवनी उद्योग समूहामध्ये. लवकरात लवकर या, मशीन खरेदी करा. क्वालिटी जपण्याचं काम अवनी उद्योग समूह करतं. रेटमध्ये कॉम्प्रोमाइज होईल पण क्वालिटीमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज आपण करत नाही. बस. थांब, थांब, थांब. हो, हो. तर तुम्ही बघितलं आता आपण कुट्टी केलेली आहे, एकदम चांगल्या प्रकारे कुट्टी झालेली आहे. तर अशाच आमच्या मी आताच तुम्हाला सांगितलं, नाद करती दुनिया सारी, अवनीवाल्याची कुट्टी जगात भारी. तर मित्रांनो, कुट्टी मशीन मध्ये तुम्हाला सर्व स्पेअर पार्ट वगैरे लागले तर स्पेअर पार्ट सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. नवीन जुन्या सगळ्या कुट्टी मशीन आपल्याकडे अवेलेबल आहे. लवकरात लवकर यायला लागतं. अवनी उद्योग समूहवरती या आणि कुट्टी मशीन खरेदी करा. उगा नवा माय अवनीवाले म्हणतात, नाद करती काय, यायला लागतं. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद. चलो सुरू करेंगे.